अमेरिकेसारख्या देशाचं संविधान खूप जुनं आहे, तरीही भारतीय संविधान जगातलं सर्वात मोठं आणि लोकाभिमुख का मानलं जातं?
हो, आणि हा प्रश्न खूप मूलभूत वाटतो, पण याचं उत्तर भारताच्या जन्माच्या गोष्टीत दडलेलं आहे.
अगदी. आज आपण याच गोष्टीचा सखोल आढावा घेणार आहोत.
ही गोष्ट फक्त कायद्याची किंवा कलमांची नाहीये, ही आहे एका नव्या राष्ट्राच्या निर्मितीची गोष्ट, त्याच्या स्वप्नांची आणि त्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी केलेल्या एका महाप्रयत्नाची.
बरोबर. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश आहे की भारतीय संविधानाची निर्मिती नेमकी झाली कशी, त्याचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका किती मोठी होती.
आणि इतर देशांच्या तुलनेत आपलं संविधान इतकं वेगळं, इतकं क्रांतिकारी का आहे हे समजून घेणं.
हो.
आपण हेही समजून घेऊ की भारताची त्यावेळची परिस्थिती किती अ, गुंतागुंतीची होती आणि म्हणूनच संविधानाने केवळ सरकार कसं चालवायचं हे नाही सांगितलं, तर संपूर्ण समाज कसा बदलायचा याचं एक ध्येय समोर ठेवलं.
चला तर मग सुरुवातच तिथून करूया. आपण सगळेच जाणतो की संविधान म्हणजे देशाच्या नियमावलीचं पुस्तक.
बरोबर.
पण आपल्या स्रोतांनुसार भारतीय संविधानाचा उद्देश फक्त नियम बनवणं नव्हता.
नाही, अजिबात नाही. तो तर समाजाची पुनर्बांधणी करण्याचा एक जाहीरनामा होता.
आणि इथेच खरी गंमत आहे. चला, त्यावेळच्या भारताच्या परिस्थितीपासून सुरुवात करूया.
हो, ही गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण त्याशिवाय आपल्याला संविधानाचं खरं मोल कळणार नाही. विचार करा, भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यासोबत अगदी हजारो वर्षांपासून चालत आलेली जातीय व्यवस्था होती, जिथे माणसामाणसात भेद केला जात होता.
फाळणीच्या जखमा मिळाल्या.
समाजात प्रचंड गरिबी होती, निरक्षरता होती.
आणि स्त्रियांना समान हक्क तर नव्हतेच.
बरोबर. म्हणजे एकाच वेळी तुम्हाला देशाची फाळणी सांभाळायची आहे, धार्मिक दंगे थांबवायचे आहेत आणि शतकानुशतके चालत आलेल्या सामाजिक विषमतेवरही उपाय शोधायचा आहे.
हे ऐकूनच थक्क व्हायला होतं.
आणि यात अजून एक मोठं आव्हान होतं, पाचशे बासष्ट संस्थानं.
अच्छा.
हो, त्यांचं भारतात विलिनीकरण.
हो, आणि ही काही लहान-सहान राज्य नव्हती. हैदराबाद, काश्मीर, जुनागड यांसारखी मोठी आणि स्वतःचे कायदे, स्वतःचं चलन असलेली राज्य होती ती.
म्हणजे त्यांना भारतात सामील करून घेणं हे एक महाकठीण काम होतं.
नक्कीच. या सगळ्या वेगवेगळ्या भाषा, धर्म, संस्कृती आणि राजकीय विचारांच्या लोकांना एकत्र बांधून ठेवणारा एक मजबूत धागा हवा होता. तो धागा म्हणजे आपलं संविधान.
ही परिस्थिती जर आपण इतर देशांशी ताडून पाहिली तर आपल्या संविधानाचं वेगळेपण आणखी स्पष्ट होतं.
हो ना.
हं.
म्हणजे अमेरिकेचं उदाहरण घेऊ. त्यांना ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य हवं होतं आणि सरकारची ताकद मर्यादित ठेवायची होती.
बरोबर.
त्यांचा लढा एका बाह्य शक्तीविरुद्ध होता.
त्यांचा मुख्य उद्देश होता इंडिव्हिज्युअल लिबर्टी, म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्य.
आणि फ्रान्स?
फ्रान्समध्ये राज्यक्रांती झाली. तिथला संघर्ष राजाशाही विरुद्ध सामान्य जनता असा होता. म्हणून त्यांच्या संविधानाचा आत्मा समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता हा बनला.
अच्छा. युद्धात हरल्यानंतर जपानने शांतता आणि मानवाधिकारांना प्राधान्य दिलं. म्हणजे प्रत्येक देशाने त्या त्या वेळेची जी मुख्य समस्या होती ती सोडवण्यावर लक्ष केंद्रित केलं.
पण भारताची लढाई फक्त बाहेरच्या शत्रूंशी नव्हती.
तर ती आतल्या सामाजिक शत्रूंशीही होती.
अगदी बरोबर.
जातीयता, गरिबी, विषमता हे आपले आतले शत्रू होते.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. इतर देशांची संविधानं एक राजकीय रचना बनवत होती, तर भारतीय संविधान समाज घडवत होतं.
म्हणूनच आपल्या संविधानाने फक्त राजकीय हक्क दिले नाहीत.
नाही, तर सामाजिक आणि आर्थिक न्यायाचं वचन दिलं. यातला सर्वात मोठा फरक हा आहे की इतर देशांची संविधानं प्रामुख्याने राज्याला, म्हणजे स्टेटला अधिकार काय आहेत हे ठरवतात.
हम्म.
पण भारतीय संविधान लोकांना शक्ती देतं आणि राज्यावर नियंत्रण ठेवतं. म्हणजे एक प्रकारे खूप धाडसी पाऊल होतं.
खरंय, कारण तेव्हा तर देशाला एक मजबूत केंद्रीकृत सत्तेची गरज होती.
तरीही संविधानकर्त्यांनी लोकांवर जास्त विश्वास दाखवला. तर मग इतकं गुंतागुंतीचं, इतकं दूरदृष्टीचं आणि इतकं धाडसी काम कोणी केलं? या अशक्य वाटणाऱ्या गोष्टीला कोणी आकार दिला?
हम्म.
आपण नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, पण या प्रक्रियेत त्यांचा सहभाग नेमका किती मोठा होता?
हम्म. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी एक मसुदा समिती नेमली होती, ड्राफ्टिंग कमिटी.
हो, सात सदस्य होते त्यात.
बरोबर. डॉक्टर आंबेडकरांसहित एकूण सात सदस्य होते. पण आपल्या स्रोतांमधली माहिती आपल्याला सांगते की या कामाचा जवळपास सगळा भार एकट्या डॉक्टर आंबेडकरांवरच आला.
म्हणजे सात लोकांचं काम एका व्यक्तीने केलं, असं कसं झालं?
त्याची अनेक कारणं होती. असं म्हटलं जातं की काही सदस्य प्रकृती अस्वास्थ्यामुळे फारसे सक्रिय नव्हते, काही राजकारणात व्यग्र असल्यामुळे वेळ देऊ शकले नाहीत.
अच्छा.
तर काही सदस्य दिल्लीपासून दूर राहत असल्यामुळे बैठकांना उपस्थित राहू शकले नाहीत. एका सदस्याने तर राजीनामाही दिला होता.
बापरे.
त्यामुळे जगभरातल्या साठपेक्षा जास्त देशांच्या घटनांचा अभ्यास करणं, त्यातल्या चांगल्या गोष्टी निवडून त्या भारतीय परिस्थितीत कशा लागू होतील याचा विचार करणं आणि त्याचा मसुदा तयार करणं, हे प्रचंड मोठं काम एकट्या बाबासाहेबांनी केलं.
आणि यासाठी त्यांना दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले.
हो.
हे खरंच अविश्वसनीय आहे. आणि याचमुळे त्यांची शैक्षणिक पात्रता आणि त्यांचा दृष्टिकोन किती महत्त्वाचा ठरला हे आपल्या स्रोतांमधून स्पष्ट दिसतं.
हो, आणि ही तुलना खूपच रंजक आहे. आपण अमेरिकेचे जेम्स मॅडिसन पाहूया.
Father of the American constitution.
बरोबर, ते फाउंडिंग फादर होते. त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला होता, त्यामुळे त्यांच्या शब्दाला एक नैसर्गिक अधिकार होता. त्यांच्याकडे इतिहास आणि राज्यशास्त्रात पदवी होती.
आणि संविधान लिहिल्यानंतर ते देशाचे चौथे राष्ट्रपती झाले.
अगदी, म्हणजे त्यांना लोकांनी लगेच स्वीकारलं आणि सर्वोच्च पदावर बसवलं.
हो.
फ्रान्सचे विचारवंत जसे की मॉन्टेस्क्यू किंवा रुसो, ज्यांच्या विचारांचा प्रभाव संविधानावर होता, ते मोठे तत्वज्ञ होते.
दक्षिण आफ्रिकेचे नेल्सन मंडेला, ज्यांची भूमिका मोठी होती, ते कायद्याचे पदवीधर होते आणि एक महान स्वातंत्र्य सेनानी.
आणि यांच्या तुलनेत डॉक्टर आंबेडकरांची शैक्षणिक पात्रता?
ती तर अफाट होती.
हो, P H D, D S C, bar at law आणि कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून मिळवलेल्या अनेक पदव्युत्तर पदव्या.
पण इथे केवळ पदव्यांची संख्या महत्वाची नाही.
नाही.
नाही. विचार करा, त्यांच्या अर्थशास्त्रातील ज्ञानामुळे संविधानात केवळ राजकीय नाही तर आर्थिक न्यायाची संकल्पना आली. संपत्तीचं केंद्रीकरण टाळण्यावर भर देणारी निर्देशक तत्वे आली.
Directive Principles of State Policy.
बरोबर. त्यांच्या समाजशास्त्राच्या सखोल अभ्यासामुळे जातीयवादासारख्या सामाजिक रोगांवर थेट हल्ला करणारं कलम सतरा, म्हणजे अस्पृश्यता निवारण, ते आलं. अल्पसंख्याकांच्या हक्कांची तरतूद आली.
त्यांचं कायद्याचं ज्ञान तर होतंच, पण त्याला अर्थशास्त्र आणि समाजशास्त्राची जोड होती.
हं. अगदी.
म्हणजे हे असं झालं की देशाच्या आजाराचं निदान करण्यासाठी एक डॉक्टर, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक अर्थतज्ज्ञ आणि सामाजिक रचना सुधारण्यासाठी एक समाजशास्त्रज्ञ.
हं. <laughs> हे तिघही एकाच व्यक्तीत होते.
आणि त्याच व्यक्तीने देशासाठी औषध लिहिलं.
अगदी अचूक उपमा आहे. हाच तो फरक आहे. इतर देशांचे संविधानकर्ते राजकीय रचना बनवत होते, तर बाबासाहेब समाज घडवत होते. त्यांचा भर फक्त प्रशासन कसं चालेल यावर नव्हता, तर मानवी हक्क आणि सामाजिक न्यायावर होता.
आणि म्हणूनच भारतीय संविधान जगात अद्वितीय ठरतं.
नक्कीच.
एकीकडे जागतिक स्तरावर संविधान निर्मात्यांना राष्ट्रपती, राष्ट्रीय नायक म्हणून गौरवलं जात होतं. हे ऐकल्यावर साहजिकच मनात येतं की ज्या व्यक्तीने भारतासाठी इतकं मोठं काम केलं, त्या डॉक्टर आंबेडकरांचा भारतातला प्रवास कसा होता?
हं.
त्यांनाही असाच सन्मान मिळाला का?
हं.
कारण आपल्या स्रोतांनुसार चित्र खूप वेगळं दिसतं.
हो, आणि हाच या गोष्टीतला सर्वात मोठा विरोधाभास आहे. आपण पाहिलं की अमेरिकेने जेम्स मॅडिसन यांना राष्ट्रपती बनवलं, त्यांच्या नावाने राष्ट्रीय स्मारकं आहेत, चलनावर त्यांचं चित्र आहे.
बरोबर.
फ्रान्सने त्यांच्या घटनाकारांना राष्ट्रीय नायकाचा दर्जा दिला. दक्षिण आफ्रिकेने नेल्सन मंडेला यांना नोबेल पुरस्कार दिला, त्यांचं चित्र चलनावर आहे. या सर्व देशांनी त्यांच्या संविधान निर्मात्यांना राष्ट्रनिर्माता म्हणून गौरवलं.
पण मग इथे एक गोष्ट खटकते, ज्यांनी भारताचं इतकं मोठं आणि प्रगल्भ संविधान लिहिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळात काय मिळालं?
ही एक अ, अम, विचार करायला लावणारी आणि दुःखद गोष्ट आहे. खरं तर संविधान निर्मितीच्या काळात आणि त्यानंतर लगेचच बाबासाहेबांना संविधान सभेतल्या अनेक सदस्यांकडून टोकाचा विरोध आणि काही प्रमाणात तुच्छतेचा सामना करावा लागला.
अच्छा.
समाजातील काही पारंपरिक विचारसरणीच्या वर्गांनी त्यांच्यावर सतत टीका केली. म्हणजे ज्या सन्मानाचे ते हक्कदार होते तो त्यांना मिळाला नाही.
इतकंच नाही तर त्यांना लोकसभेची निवडणूक जिंकण्यासाठीही संघर्ष करावा लागला.
हो, एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला.
हे किती आश्चर्यकारक आहे की ज्या व्यक्तीने देशाच्या लोकशाहीचे नियम लिहिले, त्याच व्यक्तीला लोकशाहीच्या प्रक्रियेत पराभवाला सामोरं जावं लागलं.
खरंय. नंतर त्यांना नियुक्त सदस्य म्हणून राज्यसभेत आणलं गेलं.
आणि ही संघर्षाची कहाणी इथेच संपत नाही.
म्हणजे अजून काही?
हो, कायदेमंत्री म्हणून त्यांनी हिंदू कोड बिल आणण्याचा प्रयत्न केला. हे बिल हिंदू समाजात लग्न, घटस्फोट, वारसा हक्क यांसारख्या बाबतीत स्त्रियांना समान अधिकार देण्याबद्दल होतं.
एक अत्यंत क्रांतिकारी सामाजिक सुधारणा होती ही.
अगदी. पण पारंपरिक विचारसरणीच्या अनेक मोठ्या नेत्यांनी आणि संघटनांनी त्याला तीव्र विरोध केला.
म्हणजे ज्या संविधानाने समानतेचं वचन दिलं होतं, त्याच संसदेत समानतेच्या कायद्याला विरोध होत होता.
बरोबर. आणि या विरोधामुळे ते बिल मंजूर होऊ शकलं नाही. यामुळे निराश होऊन आणि तत्वांशी तडजोड करायची नसल्याने अखेर डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही दिला.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर, ज्यांनी देशाची घटना लिहिली त्यांना भारतात सुरुवातीला सन्मानाऐवजी संघर्ष आणि उपेक्षाच मिळाली.
हो.
हे ऐकून खरंच खूप वेगळं वाटतं. ज्यांनी देशाचा पाया रचला त्यांनाच सुरुवातीच्या काळात इतका विरोध सहन करावा लागला. पण सुदैवाने आज चित्र पूर्णपणे वेगळं आहे.
हो, आज परिस्थिती खूप बदलली आहे. काळाच्या ओघात लोकांच्या लक्षात आलं की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि त्यांचे विचार किती महत्वाचे आहेत.
खरंय.
आज भारत आणि जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचे शिल्पकार आणि मानवाधिकारांचे जागतिक रक्षक म्हणून सर्वोच्च सन्मान दिला जातो.
त्यांची जयंती चौदा एप्रिल आज संपूर्ण देशात एक राष्ट्रीय सण म्हणून साजरी होते. देशभरात त्यांचे पुतळे आहेत, त्यांच्या नावाने विद्यापीठं आहेत, विमानतळं आहेत.
हो, हा बदल खूप मोठा आणि महत्वाचा आहे. आणि ही ओळख फक्त भारतापुरती मर्यादित राहिलेली नाहीये.
म्हणजे?
संयुक्त राष्ट्राने म्हणजे युएनओने त्यांचे विचार ह्युमन राईट्स मॉडेल म्हणून स्वीकारले आहेत आणि त्यांची जयंती जागतिक स्तरावर साजरी केली आहे.
वाह! म्हणजे ज्या व्यक्तीला देशात आपल्याच लोकांशी संघर्ष करावा लागला.
त्यांचे विचार आज संपूर्ण जगासाठी मार्गदर्शक ठरत आहेत.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, भारतीय संविधान हे केवळ एक कायद्याचं पुस्तक नाही, तर ते सामाजिक परिवर्तनाचं एक शक्तिशाली साधन आहे.
आणि ते भारताच्या गुंतागुंतीच्या परिस्थितीवर एका दूरदृष्टीने दिलेलं उत्तर आहे.
आणि याचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर हे केवळ एक कायदेपंडित नव्हते.
तर ते एक समाजशास्त्रज्ञ, अर्थतज्ज्ञ आणि मानवाधिकारांचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या याच व्यापक दृष्टिकोनामुळे भारतीय संविधान इतकं सर्वसमावेशक आणि मानवकेंद्री बनलं.
पण जाता जाता एक विचार मनात घोळत राहतो.
हं.
इतर देशांनी त्यांच्या संविधानकर्त्यांना त्यांच्या हयातीतच नायक मानलं, त्यांना सर्वोच्च पदं दिली.
हो.
पण भारता मात्र संविधान लिहिणाऱ्या व्यक्तीला सुरुवातीला कौतुकापेक्षा संघर्षाचाच सामना करावा लागला.
आणि कदाचित अ, म्हणूनच म्हणतात, मोठी माणसं त्यांच्या काळात समजली जात नाहीत, ती काळाला बदलतात आणि मग इतिहास त्यांना ओळखतो.
डॉक्टर आंबेडकरांच्या बाबतीत हे अक्षरशः खरं ठरलं.